या मोबाईल देखो सर मग.
नमस्कार.
नमस्कार.
आज आपण गाव कोणतं म्हटलं हे? बामर्डा या गावी आलो, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ. आणि इथले जे सदन शेतकरी आहे, काय नाव आहे तुमचं भाऊ?
प्रमोद भाऊराव आसुटकर.
हां?
प्रमोद भाऊराव आसुटकर.
प्रमोद भाऊराव आसुटकर. आणि हे टीम आहे आपली वणी एरियात काम करणारे दर्वेकर साहेबांची आणि ढवळे साहेबांची. यांच्या माध्यमातून प्रमोद भाऊला, आसुटकर साहेबांना आपण एम्पायर नेटचं Rich नावाचं प्रोडक्ट आपण हे दिलं होतं. किती तारखेला दिलं होतं तुम्हाला हे प्रोडक्ट?
ते
5 तारखेला होतं ना?
5 तारखेला दिलं होतं, बरोबर आहे. 5 तारखेला आपला वणीचा प्रोग्राम होता, त्या दिवशी आपण ते दिलं आणि फवारणी केली तुम्ही त्याची. किती तारखेला केली? 6 तारखेला. फवारणी केल्यानंतर काय फरक जाणवला?
काय नाही, मेन ग्रोथ वाढली झाडाची.
ग्रोथ वाढली.
झाडाची ग्रोथ वाढली.
आणि
आणखी?
हे झालं आपलं फुलाचं प्रमाण जास्त वाढलं.
फुलाचं प्रमाण जास्त झालं.
डिस्टन्स कमी झालं.
आणि डिस्टन्स, इंटरनोड डिस्टन्स त्याचं कमी झालं. फुलोऱ्याचं कन्व्हर्जन कळीमध्ये खूप फास्ट झालं आणि आज जर बघितलं तर शेंगाचं प्रमाण वाढलं. आता कुठून कुठपर्यंत फवारलं याचं फरकात्मक काय करून ठेवलं का तुम्ही?
हे काडी आहे.
हां, तर कुठल्या काडीपासून सुरुवात केली होती?
ह्या काडीपासून ते ह्या काडी.
अच्छा, मग आता आपण इकडं थोडंसं इकडल्या काडीपासून आपण बघूया. म्हणजे इथून आपण सुरुवात केलं होतं, ह्या काडीच्या अंतरापासून आपण इथून सुरुवात केलं होतं. तर इथून सुरू केलं तर आपण असं मारत मारत गेलो तर त्या काडीपर्यंत, बरोबर आहे. तर आता हे मारल्याच्या नंतर आत्ताची जर पोझिशन जर बघितली तर मला सांगा, पहिले तर दाखवा हे Rich कॅप्सूल, सॉरी टॅबलेट्स. आपण इथं बघू शकतो हे Rich आहे. जे आता बुरका झाला, बरोबर ना? आता परत आपण हे दुसऱ्या पंपात टाकून परत आपण फरकात्मक करणार आहोत. तर आता मला एक सांगा की आता फवारणी केल्याच्या नंतर जो तुम्हाला फरक जाणवला तो आपल्याला प्रत्यक्षात इथं काय सांगता येईल? म्हणजे उत्पन्नाच्या बाबतीत काय सांगता येईल की खरंच उत्पन्न वाढत आहे?
उत्पन्न वाढते. हां, हां.
मग त्याच्यामुळं आता जसं आम्ही तुम्हाला प्रोग्राम झाल्यानंतर भेटायला आलो, तर मग आता तुम्ही ह्या औषधाचं बुकिंग केलं आहे का?
हो, बुकिंग केलं आहे.
मग किती रुपयाचं बुकिंग केलं आहे?
10,000 रुपये.
10,000 रुपयाचं बुकिंग केलं. कशावरती यूज करणार आहात तुम्ही?
कपाशीवरती.
हां.
आणि सोयाबीनवरती.
सोयाबीनवरती. सगळ्यात पहिल्यांदा आता बाकीचे शेतकरी ज्यांनी आपलं हे बघितलं नाही, आपण त्यांना तुमचं थोडंसं प्रोडक्ट दाखवा मला, म्हणजे वापरल्यानंतर काय फरक पडला. सगळेजण खाली बसा, दाखवा मला.
शेंगा पहा, शेंगा पहा आणि शेंग दाणा खूप टपोर आला.
हां, दाना याचावाला आपण इथं बघू शकतो. ठसठशीत दाणे भरले आणि शेंड्यापर्यंत शेंग ही आपली परिपक्व झाली. आता जिथं मारलं तिथे आणि जिथं मारलं नाही तिथे काय फरक जाणवत आहे?
तिथं फुलोरा नाही आहे तिथं, म्हणजे ग्रोथ नाही आहे झाडाला.
झाडाची ग्रोथ नाही आहे, फुलोरा पण कमी आहे आणि शेंगांचं कन्व्हर्जन थोडंसं कमी दिसत आहे. इथं मात्र आपण जे एक 12-13 तास आपले एका पंपात झाले, त्याच्यात तुम्हाला काय दिसतंय की